शहराची शान असलेल्या व सौंदर्यात भर घालणाऱया उद्यानांना बहर आला असून शेकडो नागरिक व लहान मुले विरंगुळा म्हणून उद्यानाकडे मोठ्या संख्येने फिरकताना दिसत आहेत. त्यातच सध्या शाळांना सुट्टी पडल्यामुळे उद्याने लहान मुलांच्या गर्दीने फुलली आहेत. आजच्या धावपळीच्या दैनंदिन जीवनात थोडा विरंगुळा मिळण्यासाठी असंख्य बेळगाववासियांचा ओढा शहर परिसरात असणाऱ्या उद्यानांकडे वाढला आहे. लहान मुलांबरोबर महिला व ज्येष्ठ नागरिकांचा सहभागही मोठा आहे. उद्यानात लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी, झोपाळे, सीसॉ, लहान मुलांची रेल्वेगाडी अशी व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे बालचमू मनमुराद आनंद लुटताना दिसत आहेत. खुश खबर, उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स यांच्यातर्फे कोकण महिला विकास कंपनी प्रायव्हेट लिमिटेड, तालुका कणकवली यांचे कोकम आगळ, सरबत, आंबापोळी, फणसपोळी, लोणची आणि इतर कोकण प्रोडक्ट्सच्या खरेदीवर मतदान केलेल्या प्रत्येक नागरिकांसाठी विशेष दहा टक्के डिस्काउंट. कारण आपले मत हे देशहितासाठी प्रेरक आहे. संपर्क उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स, हरिमंदिर शेजारी, अनगोळ, बेळगाव. मोबाईल नंबर आठ सात दोन दोन तीन तीन आठ आठ पाच चार.
मी बरीच वर्षापासून इकडे गार्डनला आम्ही संध्याकाळच्या वेळेला राऊंड मारायला येतो.
हं.
त्यामुळे आमचे मित्रमंडळी वगैरे सगळे इकडे या वेळेला जमतात. तर मध्यंतरी काय केले होते की साधारण गार्डनची टायमिंग पावणे नऊपर्यंत होती, चार ते साडे साडेआठ ते साडे पावणे नऊपर्यंत.
हं. हं.
त्यानंतर मग काही जरा उपद्रव चालू झाल्यामुळे त्यांनी नियंत्रण केले आणि सांगितले की सात वाजेपर्यंत गार्डन उघडण्यात येईल, त्याच्यानंतर कंपल्सरी बंद करा.
हं.
त्यामुळे पोलीस वगैरे येऊन बंधन घालून लोकांना हा बाहेर हे करत होते, शिटी वाजवल्यानंतर बंद करत होते.
हं.
तरीसुद्धा लोक हलत नव्हते.
हं.
मग त्या आता वेळेचा निर्बंध असल्यामुळे लोकांना बाहेर गावून वगैरे लोकं आलेले असतात, त्याच्या मुलांना वगैरे घेऊन आनंद घ्यायला आलेले असतात खेळायला वगैरे. मग त्या लोकांचा त्यावेळी टाईम कमी होते ना, मग आणि इकडं लाईट पण वगैरे नसतात आणि त्यांनी काय करतात, त्या खेळण्याच्या ठिकाणी लाईट असतात ते लगेच काढून टाकल्यामुळे त्यांना पटदिशी निघून जावं लागतं.
आता ऑफिसचे लोक साडेपाच पर्यंत घरी येतात. चहा वगैरे पिऊन पर्यंत सहा वाजतात. सातला बंद केले तर त्यांना बसायला पण हे होत नाही. इथं येऊ येऊन बसेसपर्यंत साडेसहा वाजते.
गार्डनमध्ये काय शिस्त बरोबर नाही आहे पहिलं, आणि लाईट संध्याकाळी बरोबर लावत नाहीत. एक दोन लाईट लावतात, एक दोन लाईट लावत नाहीत. आणि ते कारंजीचं सिस्टम केले, दोन चार दिवस चालू होते, दोन चार दिवस बंद होते. शिस्त तर काहीच नाही आहे इथं. आणि तो बंद करणार असतो तो शिटी वाजवतही जाते काय, आणि जरा लेट झालं की बंद करून जाऊन टाकतो. म्हणजे त्याला काय किंमतच नाही. सिनियर सिटीजन आम्ही लोक आहे, वय झाले लोक येतात, त्यांना कसं द्यावं, काही रिस्पेक्ट नाही आहे. त्यासाठी हे सगळं सुधारणा व्हायला पाहिजे.
आम्ही इथं दोन्ही वेळा सकाळ संध्याकाळ फिरायला येतो आणि हे गार्डनमध्ये काय आहे, बरीच वेळा आम्ही सांगितलं, सूचना केली, हा जो नाला आहे की नाही, हा नाल्यावर तुम्ही स्लॅब घाला, दुर्गंधी फार येते, लोक फिरायला येतात. आणि हा नाला बंद करतो म्हणून सांगून बऱ्याच वेळा वर्ष दीड वर्षापासून सांगतात करतो म्हणून, पण ते केले नाहीत. त्यामुळे तिथं कचरा टाकायला लोकांना जागा झालेली आहे.
मी दहा वर्ष झाले गार्डनमध्ये येते.
हां.
गार्डनमध्ये सगळ्या सोयी आता झाल्यात चांगल्या.
हां.
हां, सगळे संडास बाथरूम सगळं सोयी झाले.
हां.
फक्त पाण्याची सोय एवढी व्हायला पाहिजे, पिण्याची पाण्याची.
हां.
आणि सहा वाजता पोलिस येऊन चिट्टी मारून जात होते पहिला, ते आता काही येत नाही.
ओके.
तर तिथं आठपर्यंत चालू असते जर गार्डन.
हं. हां. आणि काय मग तुम्हाला सांग.
आणि काय नाही, सगळं आता चांगलं आहे इकडं. म्हणजे मुलांचं वगैरे खेळायचं वगैरे सगळं चांगलं केलं आता सगळं. फक्त पिण्याच्या पाण्याची सोय एवढी नाही आहे इथं, बाकी सगळ्या सोयी झाल्या तिथं चांगल्या.
नाही. बरं बरं. महिलांचे.
आणि आता सहाला म्हणजे साडेपाच सहाला शाळा सुटते मुलांची, निदान आठपर्यंत तरी ठेवायला पाहिजे गार्डन.
हं. बरं.
हां.
मी गांधी गार्डनमध्ये सेक्युरिटी म्हणून काम करतो.
हां. हां.
माझी ड्युटी साडेपाचला ड्युटी असते.
हां. हां.
ड्युटीनंतर मी टायमिंग मेंटेनन्स करण्यासाठी सा साडेपाचला येऊन मेंटेनन्स करतो आणि सकाळी चारला मी ओपन करतो. पहाटे चारला मी ओपन करतो.
हां.
थोडीफार का आता काम मिळालं तर साफसफाई पण थोडंफार करतो, झाडू लोट हे करतो.
हं.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.